बघा, आज सुनावणी झाली. अक्षय शिंदेच्या वडिलांनी ही याचिका दाखल केली होती. त्याच्यात हायकोर्टात जस्टिस रेवती मोहिते डेरे आणि जस्टिस पृथ्वीराज चव्हाण यांच्या समोर ही सुनावणी झाली आणि राज्य सरकारला म्हणजे प्रॉसिक्युटरला विचारण्यात आलं की नक्की हे काय झालं, प्रसंग कसा घडला, काय झालं. तर त्याच्यात वेगवेगळे डिटेल्स आता समोर आलेले आहेत. हायकोर्टाने बरेच प्रश्न विचारले. हायकोर्टाने असं काही म्हणलेलं नाहीये की हा एन्काऊंटर नाहीये वगैरे. हायकोर्टाने फक्त प्रश्न विचारलेत की नक्की काय घडलं. तर त्याच्यात मग गव्हर्नमेंटच्या वतीने सांगण्यात आलं की अक्षय शिंदेनी ओव्हर पॉवर केलं, त्याला पाणी पिण्यासाठी त्याच्या बेड्या काढण्यात आल्या होत्या आणि त्यावेळेस त्यांनी त्या झडप झाली आणि त्याच्यात त्यांनी पिस्तूल घेतली पोलिसांनी. तर कोर्टाने असंही विचारलं की ती लोडेड होती का, त्याच्यात मॅगझिन कसं घातलं गेलं आणि त्यांनी कधी शूट म्हणजे त्यांनी पिस्तूल वापरलेलीच नाही नसावी. तर त्याच्यात सरकारी वकिलांनी बरेच काही एक्सप्लेनेशन दिलं आणि त्यांनी असंही विचारलं कोर्टाने सरकारी वकिलांना की अशा परिस्थितीमध्ये तुमच्यात काही प्रोटोकॉल आहे का की पायात गोळी मारावी वगैरे, कारण अक्षय शिंदेच्या चेहऱ्यावर म्हणजे डोक्यात गोळी गेलेली आहे आणि ती आरपार झालेली आहे. पोस्टमॉर्टम कधी झाला, सीसीटीव्ही जेव्हा त्याला ट्रान्सफर करत होते जेलमधून त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे का, पोस्टमॉर्टम सरकार म्हणलं की जे जे हॉस्पिटलमध्ये दुसऱ्या दिवशी आठ वाजता सकाळी झालं, तर त्याच्यात काय, तर त्याच्यात रिपोर्ट आहे की ब्लिडिंगमुळे डेथ झाली वगैरे. आणि पोलिसांना जर चार पोलीस ऑफिसर होते, एक सब इन्स्पेक्टर होते, तर तो माणूस एवढ्या चार जणांना कसा एम्पावर करू शकला. आता बघा, ह्याच्यात कसं असतं की एन्काऊंटर आहे नाही हे आपल्याला उद्या समजेल. त्या अक्षय शिंदेचे वडील गेलेले आहेत. आता ह्याच्यात दोन मतप्रवाह आहेत. आपण बघितलं असतं की अशा ह्याच्यात दोन मतप्रवाह काय असतं की अशा माणसाला लगेचच शिक्षा द्या, ह्याला गल्लीत टांगा, ह्याला फाशी द्या. आपल्याकडे एक न्यायालयाची सिस्टम आहे. आता लोकांचं म्हणणं आहे की न्यायालयाच्या सिस्टममध्ये वेळ खूप लागतो, मग ती ट्रायल चालणार हे ते. पण आपल्या ह्याच्यात एक आपल्या फंडामेंटल आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आणि आपली जी न्याय प्रणाली आहे त्याच्यात कोणी गुन्हेगार असला, अक्युज्ड असतो, पण त्याला जोपर्यंत न्यायालय शिक्षा देत नाही, कन्फर्म होत नाही, तोपर्यंत तो अक्युज्डच राहत. तर ह्याच्यात असं काही लोकांना वाटायला लागलंय, काही पक्षांना, काही लोकांना की नाही नाही हे प्रकरण पूर्ण संपवायला आणि त्याच्यावर पुढे काहीच होऊ नाही, त्यामुळे हा एन्काऊंटर केला गेलेला नाही, केला गेलेला आहे. कोर्टाने त्याच्यावर काही भाष्य, कोर्टाने व्यवस्थित प्रश्न विचारले आहेत.
नाही नाही कोर्टाने असंही म्हटलंय की त्याने जेव्हा हातात पिस्तूल घेऊन कोणावर रोख तेव्हा इतर अधिकाऱ्यांनी त्याला रोखलं का नाही, तो फार स्ट्रॉंग माणूस नव्हता, त्यामुळे हे स्वीकारणं कठीण आहे की हे एन्काऊंटर होऊ शकत नाही.
हो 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 असे प्रश्न कोर्ट विचारणार विचारच विचारणारच, कारण अक्षय शिंदेच्या वडिलांची ही याचिका होती, तर राज्य सरकारला असे प्रश्न विचारलेच जातील. मी जसं म्हणले की चार पोलीस होते, त्याला बंदूक चालवता येत नव्हती, मग तुम्ही त्याच वेळेस त्याच्या हातातल्या बेड्या कशा काढल्या, त्या झडप झाली त्याच्यात त्यांनी बंदूक घेतली, मॅग लोड कसं केलं, शूट कसं केलं, आणि तुम्ही चेहऱ्यावर शूट का केलं, पायात का नाही केलं, असे सगळे प्रश्न विचारणं हे कोर्टाचं काम आहे. पण कोर्टाने असं काही डायरेक्ट म्हणलेलं नाहीये की हा फर्जी एन्काऊंटर आहे किंवा काय. पोलिसांचं म्हणणं आहे की हे एन्काऊंटर आहे. बऱ्याच लोकांना पण वाटतंय की एन्काऊंटर, काही लोकांना वाटतंय की नाही हे मुद्दाम केलेला प्रसंग आहे. असं महाराष्ट्रात आपण गँग वॉरच्या वेळेस वगैरे ऐकलं होतं असे एन्काऊंटर वगैरे.
एक्क्याण्णव त्र्याण्णवच्या दरम्यान.
हा एवढ्यात आपण ऐकलेलं नाहीये. युपीमध्ये वगैरे हा प्रसंग ऐकत आणि ते मॅटर पण सुप्रीम कोर्टात वगैरे गेलेले आहेत. आणि ह्याच्यात कसं आहे, हा माणूस काय नॉन क्रिमिनल किंवा असा काय हा लिंग पिशाच हा विकृत बुद्धीचा माणूस होता असेलच, कारण त्याच्यावर अजून जरी काही गुन्हा सिद्ध झाला, आता तो गेलेलाच आहे या जगातून. पण लोकांचं दोन मतप्रवाह आहेत आणि पुढची तारीख तीन तारीख ही कोर्टाने दिलेली आहे. त्याचे आई वडील म्हणतायत की त्या दिवशी पण ते त्याला भेटले होते आणि त्याची मानसिक स्थिती काय तशी एवढी हे नव्हती की तो असं काय करेल. तर त्यांचं म्हणणं आहे, तर त्यांना पण आपल्याकडे न्यायालयात कोणीही जाऊ शकतं, त्यांचं म्हणणं कोर्ट ऐकून घेईल आणि तीन तारखेला एखाद्या वेळेस काही डायरेक्शन्स पण देऊ शकेल. आता तो माणूस गेलेला आहे, तो परत तर येणार नाही, पण हे जे सगळं घडलं हे कसं घडलं आणि नक्कीच तो एन्काऊंटर होता हे कोर्ट कोर्टासमोर राज्य सरकारला पण सिद्ध करावंच लागेल. आज पोलीसचे कोण तिथे उपस्थित नव्हते. जर पब्लिक प्रॉसिक्युटरना जेवढं ब्रीफ केलं गेलं, एजीपी म्हणजे गव्हर्नमेंट प्लीडरला जेवढं ब्रीफ केलं गेलेलं आहे तेवढं त्यांनी सांगितलं. आता काय झालं, सीएफएल चा रिपोर्ट येईल, ह्याच्यात इन्व्हेस्टिगेशन आता तर चालू आहे, म्हणजे आतून ह्याच्यावर आपण काय जास्त भाष्य करत, पण जे लोकांमध्ये प्रश्न आहे ते न्यायालय पण त्यांना प्रश्न काउंटर क्वेश्चन करणारच ना, की न्यायालयाला पण नक्की माहित पाहिजे की हे नक्की काय झालेलं आहे. पण ही याचिका दाखल केली होती अक्षय शिंदेच्या वडिलांनी, त्यामुळे ती बोर्डावर घेण्यात आली आणि त्याच्यात एजीपींना प्रश्न पण विचारण्यात आले, काही प्रमाणात त्यांनी प्रश्न दिले पण एजीपी उत्तरं दिले. पण आता पुढे हे आत्ता तर घटना घडलेली आहे, त्यामुळे इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेसमध्ये आहे आणि पुढच्या वेळेस पोलीस पण काही रिप्रेझेंटेशन पोलीस पण तिथं समक्ष जे इन्चार्ज होते ते वगैरे असतील कोर्टात. आज कोर्टाने विचारलं पण मला वाटतं की कोण आहे इन्व्हेस्टिगेशन करणारे वगैरे, इथं का आलेले नाहीयेत. तर पुढच्या तीन तारखेला जेव्हा सुनावणी होईल त्याच्यात हे पण होईल. आता तो माणूस तर काही परत येणार नाहीये, पण हे एन्काऊंटर जे झालेलं आहे हे खरंच झालं का त्याच्यात काय दुसरं काय गूढ आहे ते आपल्याला आता समजेल कोर्टाकडून. आता मतप्रवाह मी जसं सांगितलं दोन्हीकडून लोकांचं म्हणणं आहे की याच्यात लवकर न्याय मिळायला पाहिजे आणि कोर्टाकडून न्याय दिला जात नाही. आता ह्या माणसांनी जर असं केलं असलं आणि पोलिसांवर त्यांनी पण वार केला आणि त्यामुळे रिटॅलिएशन मध्ये पोलिसांनी केलं तर असेल तर असेल आणि नाही तर कोर्टासमोर जे काय तथ्य सरकारला मांडायचे ते मांडतील आणि मग कोर्ट ठरवेल. आता कोर्ट ह्याच्यात फार तर फार काय करू शकतं, ते सगळं ऐकून घेईल आणि मग काही गाईडलाईन्स वगैरे देऊ शकतं की जर एन्काऊंटर तुम्ही केले तर असं व्हायला पाहिजे, असं हे आहे. आता या क्षणिक गोष्टी असतात आणि त्या त्यावेळेस हे सगळं झडप झाली, घडलं वगैरे. आता त्यात इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होईल, थोडा वेळ लागेल आणि तीन तारखेला अजून काही दिवस आहेत, त्या दिवशी अजून काय राज्य सरकार आणि पोलीस कोर्टात सांगतात, काय लेखी उत्तर देतात किंवा ओरली काय सांगतात, त्याच्यावर मग पुढं कोर्ट काय करायचं ते ठरवेल.
नाही पण
तर सरकारला कोण प्रश्न विचारणार, तर कोर्टाला त्यांना ठरवायला की नक्की काय झालं असं क्वेश्चन क्रॉस क्वेश्चन ते करणारच. पण अशा ह्याच्यातून की कोर्टाने सांगितलं की खूप त्यांच्यावर ताशेरे ओढले आणि एन्काऊंटर फर्जी असं म्हणलं, असं आपल्याला म्हणता येणार नाही. अजून ही पहिली सुनावणी होती, तीन तारखेला परत सुनावणी होणार आहे, इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेसमध्ये आहे. ठीक आहे, कडक प्रश्न विचारले आणि ते कोर्टाने विचारायला पण पाहिजे की तो पाणी प्यायला त्यांनी त्याचे हँडकफ्स उघडले गेले होते आणि त्या ह्याच्या झटापटात पण त्यांनी मॅगझिन पण लोड केलं, शूट पण केलं आणि पोलिसांवर वार केला. मग पोलिसांनी रिटॅलिएशन मध्ये त्याला चेहऱ्यात गोळी मारली आणि ती आरपार झाली त्याच्या. तर हे सगळे गोष्ट मॅटर ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहेत. कोर्टाचं ते काम होतं विचारणं की नक्की काय आहे बुवा, कसं कशामुळे हे झालं, काय झालं. आता उत्तर काही प्रमाणात सरकारनी पोलिसांनी दिलंय. आता अजून विस्तृत उत्तर इन्व्हेस्टिगेशन जसं जाईल आणि तीन तारखेला अजून विस्तृत उत्तर ते देतील. मग ते कोर्ट कसं मान्य करेल, काय करेल आणि त्याच्यावर काय मग ते गाईडलाईन्स देतात का एन्काउंटरसाठी वगैरे, हे बघावं लागेल. पण लगेच म्हणणं की हा फर्जी एन्काऊंटर होता आणि ह्याच्यात हे मुद्दामून केलं गेलंय, ते आता थोडं प्रीमॅच्युअर आहे.
नाही, या संदर्भात जेव्हा सुप्रीम कोर्टात सुनावणी होते त्या संदर्भात काही गाईडलाईन सुप्रीम कोर्टाने यापूर्वी दिली आहे का? आताच ठीक आहे, मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे, तो वेगळा विषय आहे, कारण की काल कालची घटना आहे. पण या काही या संदर्भात
हो, प्रोटोकॉल पोलिसांचं पोलीस मॅन्युअल प्रमाणे एक प्रोटोकॉलच असतं की असं कोण एस्केप करत असलं तर पहिलं तुम्ही त्याला पायात गोळी मारा, म्हणजे तुम्ही त्याला इमोबिलाइज कराल. पण आता त्या त्या वेळेसची जर झडपच अशी झाली तर त्यावेळेस तुम्ही शोधत बसणार की पायात कुठे मारत, मग you have to shoot the person. असं सरकारचं आणि पोलिसांचं म्हणणं आहे की काही करून तोच पळून नाही गेला पाहिजे आणि त्यांनी पोलिसांवर त्यांनी आधी वार केला आणि रिटॅलिएशन मध्ये आम्ही त्याच्यावर केलं. आता खरं शहनिशा इन्व्हेस्टिगेशन मधून निघेल आणि मग कोर्ट जो काय निर्णय आहे तो देईल. पण कोर्टाने पण लगेच त्या मुलाच्या वडिलांचं हा म्हणणं ऐकून तरी घेतलं आणि त्याच्यावर कोर्टाने प्रश्नांची सरबत्ती केली पोलिसांकडे, सरकारकडे.
म्हणणं ऐकून
सरकारने काही प्रमाणात त्याचे उत्तरं दिलेत. काही उत्तरं आता हळूहळू जसं इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेस होईल तसं येतील आणि आपल्याला तीन तारखेला परत काय कोर्ट ह्याच्यावर भाष्य करतं ते समजेलच.
नाही का? साधारण म्हणजे आता जे ज्या प्रश्नांची सरबत्ती झालेली आहे आज कोर्टाच्या वतीनं, त्यासाठी तुम्हाला आपल्याला तीन तारखेपर्यंत वाट पाहावी लागेल, कारण की सरकार म्हणतंय की पुरावे नाही आहे. कोर्ट असं देखील म्हणाला की तुम्ही हे अहवाल आतापर्यंत का मांडले नाही, तुम्ही एवढं सगळ्या गोष्टी जर कोर्टात देताय तर का मांडले नाही?
ह्याच्यात वेळ पण बऱ्याच वेळेस लागतो ना, एकदम इन्स्टंटली तर सगळे अहवाल वगैरे येत नाही. इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेसमध्ये आहे. कोर्टाने काही माहिती पण मागवली आहे सीसीटीव्हीची, जेवढा ते जेव्हा तो बाहेर आला परत. आता त्या ठिकाणी एकदम कॅमेरे वगैरे नसतील, जवळचं हॉस्पिटल जवळजवळ पंचवीस किलोमीटर लांब होतं, त्या त्याला पण आणि पोलिसांना पण लगेच हॉस्पिटलमध्ये नेण्यात वगैरे आलं.
हम्म.
हे सगळे फॅक्ट्स आहेत. आता त्याचं इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेसमध्ये आहे, लगेचच काय निकाल इन्व्हेस्टिगेशनचा येत नसतो की असं झालं किंवा तसं झालं.
आणि नाही, पण त्यांनी कोर्टाने हे म्हटलं की जे पाचही अधिकारी आहे त्यांचेही पूर्ण मोबाईल जे होते, चारही अधिकारी किंवा पाच अधिकारी जे असेल ते त्यांच्याही मोबाईल रेकॉर्ड पूर्ण मागवावा. कारण म्हटलं की कारण की चर्चा अशी आहे, चर्चा आहे सोशल मीडियावरती अशी प्रचंड चर्चा आहे की त्या संपूर्ण परिसरामध्ये नेटवर्क नसतं, त्याच वेळी त्यांना एक फोन येऊन गेला होता, अशी खूप चर्चा आहे.
आता ते मॅटर ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे, त्यामुळे कोर्टाने, पोलिसांनी, राज्य सरकारने जेवढं इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे आहे ते सांगितलेलं आहे. आता इन्व्हेस्टिगेशन आणि इन्फॉर्मेशन जसं इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेस होईल आणि इन्फॉर्मेशन मिळत राहील तसं तीन तारखेपर्यंत अजून काय माहिती त्यांच्याकडे आली तर आणि ते त्यांनी कोर्टाने काही मागणी केली आहे की आम्हाला हे हे पण तुम्ही द्या, ते सरकारला आणि पोलिसांना द्यावं लागेल. आणि तीन तारखेला लगेचच याची सुनावणी काही दिवसातच आहे. आता तीन तारखेला कोर्ट काय याच्यावर भाष्य करतं, हो पुढच्या आठवड्यातच मला वाटतं गुरुवारी, पुढच्या गुरुवारी.
पुढच्या आठवड्यात
त्यामुळे तोपर्यंत काही वेळ आहे एक आठवड्याचा. आणि अजून काय त्याच्यात पोलिसांना आणि राज्य सरकारला मिळालं मटेरियल आणि ह्यांचे कोर्टाने विचारले ते नक्कीच हे देतील. पण मी तुम्हाला जसं सुरुवातीला सांगितलं, ह्याच्यात दोन मतप्रवाह आहेत की एक तर लगेचच न्याय मिळायला पाहिजे अशा लिंगपिशाच लोकांवर वगैरे, पण तो आतापर्यंत त्याच्यावर सिद्ध नव्हता झाला गुन्हा आणि दोन आरोपी अजून मला वाटतं फरार आहेत.
बरोबर.
त्यामुळे आणि काही लोकांचं म्हणणं आहे की लिगल प्रोसेस फॉलो केली गेली पाहिजे. आता आपल्या काही कारणं असतील, काय असतील, तर लिगल प्रोसेसला आपल्याकडे काही वर्ष लागतात आणि लोकांना वाटतं की अशा लोकांना लवकर शिक्षा दिली पाहिजे. आता मी काय म्हणत नाहीये की एन्काऊंटर चुकीचं होतं का, हे खरंही असू शकतं. आणि जर हे एन्काऊंटर मॅनेज्ड असलं तर मग राज्य सरकारला आणि पोलिसांना प्रॉपर उत्तर द्यावंच लागेल आणि ते कोण ठरवू शकतं तर परत कोर्टच. त्यामुळे आता हायकोर्ट ठरवेल.